गायकवाड, सामाजिक कार्यकर्ता. आमची अशी मागणी आहे की आमची शबरी भिल आदिवासी घरकुल योजनेचे मार्फत आम्हाला घरकुल मिळत असतात आणि तरी ग्रामपंचायतमार्फत हे घरकुलांचा लाभ हा मिळण्यासाठी वरतून आदे आहे आहे पण संबंधित ग्रामसेवक हे आम्हाला कोणती योजनेबाबत किंवा काही सांगत नसतात आणि वेळोवेळी त्यांच्या मागे लागूनसुद्धा ते काही उडवाउडवीची उत्तरं देत असतात. एकीकडून आदिवासी समाजासाठी मोठा असा निधी आलेला असतो, परंतु हा आदिवासींचा विकासासाठी वापरण्यात येत नाही आहे. आम्ही कालच आदिवासी प्रकल्प अधिकारी यांना निवेदन दिलं यावल इथे. त्यांनी सांगितलं, या प्रकल्प अधिकारी यांनी, की तुम्ही आम्ही तुम्हाला घरकुल देण्यासाठी तयार आहे, पण तुम्ही 8 नंबरचा नमुना आणा बुवा, उतारा, तर आम्ही तुम्हाला तात्काळ घराची सुविधा करून देतो. परंतु आम्हाला आमच्या समाजाच्या लोकांकडे जागा नसल्याने त्यांच्याकडे जागा आहे परंतु ते जागा नावे नाही आहे. त्यासाठी आम्ही वेळोवेळी ग्रामसेवक, गटविकास अधिकारी यांना सांगितलेलं आहे. त्यांनी ग्रामसभेचा ठरावसुद्धा दिलेला आहे जागे मंजुरीसाठी, परंतु तो जागा ते मंजूर झालेली नाही अजून की आम्हाला मंजुरी आम्ही आज गटविकास अधिकारी साहेब यांच्याकडे सुद्धा आलेलो आहे, पण परंतु त्यांच्याकडनं सांगण्यात येते की आमच्याकडनं प्रस्ताव हा वरती गेलेला आहे CO साहेबांकडे. मग CO साहेबांकडे हे अडकलेलं आहे का, याच्या आम्हाला संपूर्ण यांना आता समजलं पाहिजे. याची जर पुढील अजून काही कारवाई आम्हाला असं जर फिरवाफिर करत असतील तर आम्ही यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करू. आमरण उपोषण करल्यानंतरही जरी आम्हाला न्याय मिळत नसेल तर यांनी आमचा अंत्यसंस्काराचा तयारी ते करून ठेवावी. धन्यवाद.
हां, बोला, काय समस्या आहे तुमच्या?
10 वर्ष झाले घरकुलात नाव टाकलंय दादा, पण अजून बी काही नाही. कुडाचं घर आहे. रात्री दोन साप पोरांच्या उसावर बसले होते आणि कूड बी पडून गेला न. 4 वर्ष झाले, रेशन कार्डवर 12 अंकी नंबर सुद्धा नाही दादा, न धान्य बी भेटत नाही मला अजून बी. आम काम करता आणि पोरांना शिक्षण करताय आम्ही. दोन पोरं आहे दादा मला, पिंकीबाई छगन गायकवाड.
घरमा चार तीन लेकरं आहेत माले, पण घरमा घरी अडचण आहे दादा. माय घर मला मोठा आणून घरकुल पाहिजे. संडाशीतले बी, संडासले बी, संडाशी बी नाही दादा. आमच्या गवतमध्ये संडास करते बाया, पण संडाशी सुद्धा मंजूर झाले नाही आमच्या यामध्ये. खेडागावामध्ये गटरी सुद्धा नाही. असा गल्लीमध्ये दादा असा हाय राहतो दादा, पाणी राहतो.
कुठलं गाव तुमचं?
खेडी आव्हान.
खेडी आव्हाने. बरं, हां.
जळगाव जिल्ह्यातील असंच आमच्या आदिवासी लोकांचे खूप हाल होतात आहे, तरी संबंधित प्रशासनाने आमची लोकांची काळजी घेतच नाही आहे. तरी आमचे संबंधित विभागाला आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमच्या लोकांवर लक्ष द्यावे आणि जे शासनातर्फे त्यांना योजना चालू आहे ते योजना ते त्यांना लाभ मिळवून द्यावा. खेडेगावात झालं तर त्यांना सार्वजनिक संडास उपलब्ध नाही आहे. ग्रामसेवकाकडे रस्ते नाही आहे, लाईटची सुविधा नाही आहे, असे भरपूर विषय आहेत. तरी असे भरपूर विषय असल्यामुळे आमच्या आदिवासी विभागाकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे.